हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ताई, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आम्ही म्हणजे आजच शिफ्ट झालं आणि सामान वगैरे भरायचं होतं ना. सकाळी खूप गडबड, सामान वगैरे, गाडी पण लेट आली. आम्ही सामान सकाळीच भरून ठेवलं तर दुपारच झालं आणि सामान लावता लावता तर झाली रात्र, कारण रूम पण छोटी आहे, सिंगल रूम आहे, त्याच्यामुळे एवढं एकाच रूममध्ये किचन आणि टी व्ही वगैरे ते सगळं एकाच ठिकाणी ॲडजस्ट करायला खूप जरा वेळ लागला. तर सकाळी जेवण नव्हतं केलं, मग संध्याकाळी हॉटेलवरनं म्हणजे पार्सल आणलं ते जेवण आणि बाळाला नुसतं खाऊ केलं होतं आणि तिला बाहेरचं फ्रूट्स वगैरे ते आणलं तर ज्यूस वगैरे ते पाजलं आणि खाऊ काय आताच बनवली मी, तिला चारली आणि बघा खेळत बसली पप्पासंग. पण तिला कार्टून लावून दिलं आहे पप्पांनी, पप्पांनी लई सवय लावली कार्टूनची. इथं बघा सकाळ सकाळी म्हणजे बाथरूम वगैरे ते समोर आहे ते आणि बाहेरचं असंच सगळं मोकळं आहे. ही सगळी मालकाची जागा आहे आणि आमची फक्त एक रूम आहे. ही सगळीकडे भिंत म्हणजे चारी बाजूने भिंत आहे आणि समोर गेट आहे आणि एकच रूम आमची इथं आहे. बाजूला आहेत बिल्डिंगी, त्या मालकाच्याच आहेत पूर्ण. तर हे सगळं साफ करायचं होतं आम्हाला. ते बघा तिकडं सगळं गवत उगलेलं होतं, ते आम्ही काढलं. आणि इकडं रूमजवळ पण खूप कचरा वगैरे होता, तो काढून घेतला सगळा. तर तो इथं जेसीबी आलती, त्याने सगळं एक क्लीन करून टाकलं, म्हणजे सारखं करून टाकलं. मातीचं वगैरे डीग होते ना, ते सगळे सारखं करून टाकले. तर आता सगळं पूर्ण बघा मस्त मैदानसारखं दिसते. तर असं थोडं ओलावा आहे, त्याच्यामुळे खूप थंडी वाटते इकडं. तिकडं कसं एकदम वरती राहायचो ना आम्ही, त्याच्यामुळे एवढी थंडी नव्हती आणि इथं खाली त्याच्यामुळे खूप थंडी आहे इथं. बाळाला पण लगेच सर्दी झाली, मला पण आणि त्यांना पण खूप, तिघांना पण सर्दी झाली. रातभर बाळ झोपत नव्हतं. औषध वगैरे आता दवाखान्यात न्यायला लागेल त्याला. वाफारा वगैरे दिलं ना की तेव्हाच तिची सर्दी वगैरे कमी होते, नाही तर कमी होत नाही तिची सर्दी. रातभर जागवते, घेऊन बसायला लावते, मग ते नाक जाम होत आहे ना, छाती वगैरे, त्याच्यामुळे ती जरा शेकली ना की तिला बरं वाटतं आहे मग. आणि इथं कसं हे लाकडं वगैरे आहेत ना, तर चूल चूल पेटवतं आता, हीटर वगैरे लावत नाही, बिल वगैरे जास्त येईल त्याच्यामुळे. तर इकडं लाकडं आहेत त्या मालकाची, सगळे आम्ही आणून ठेवली, त्यांनी सांगितलं आणून ठेवा म्हणून. बघा.
आणि आतमधलं तुम्हाला हे दाखवते, छोटं एकदम आहे, त्याच्यामुळे सर्व एकाच ठिकाणी गॅस, भांडी वगैरे. सिंगल रूम म्हणल्यास आता सगळं एकत्रच येतं आहे त्याच्यामुळं. तर इथं मी घेतले ते पोहे बनवायला सकाळ सकाळी. बाळ पण उठलं तर झोपलं तर आणि हे गेलं ते बाहेर, त्याच्यामुळे मी जेवण करत होती. जेवण पोहे मला नाश्त्याला एकत्रच आता बनवूया. नाश्ता केला ना की लवकर मग जेवण होत नाही त्याच्यामुळे, आणि त्यांना कामावर पण भूक लागते ना, त्याच्यामुळे नाश्ता बनवून दिला आणि नंतर जेवण. तिथं कसं वरती राहायचं ना, त्याच्यामुळे खाली यायला आम्हाला खूप कंटाळा यायचं, परत एवढ्या पायऱ्या चढायच्या उतरायच्या, त्याच्यामुळे ना इथं एकदम मोकळं वाटतं, थोडी भीती वाटते कारण इथं एकट्या बाळाला घेऊन राहायचं, परत त्यांना कधी कधी लेट होतं आहे. तर तसं काही नाही, आजूबाजूला आहेत मालक, राहतात इथंच, जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत ते नाही जात. तर ते चांगलं आहे, तर आपल्यासाठी कोण एवढं थांबतं. तर इथं मी घेतले ते हे तळायला घेतले, ते दुकानातून आणले ते. आणि तर इथं बाळ पण खेळतं आहे आणि मला लक्ष पण ठेवता येते समोर, त्याला एकट्याला कधी मी घालवत नाही, म्हणजे असं लक्ष माझं राहतो आहे त्याच्यावर सारखं. तर इथं टेबल ठेवलं आहे आणि त्याच्या खाली देवघर ठेवलं आहे, कारण दुसरीकडे ठेवायला ना बाळ हात वगैरे लावते ना, त्याच्यामुळे दुसरीकडे ठेवलं नाही. तर सारखं देवापाशी जातं आहे, दिव्याला वगैरे हात लावेल, त्याच्यामुळे तिथं मी ठेवून दिला टेबलाच्या खाली. आणि इकडं कसं बेड आहे त्याच्यामुळे बाळाला तिकडं जाता येत नाही, थोडीशी जागा आहे त्याच्यातून जायला लागतं. आणि हे बघा मी तळून घेतले आणि परत मला आता जेवण करायचं होतं. तर आता बाळ तर उठेल, कधीच झोपलं आहे, आता झोपलं तर. सकाळीच खूप थंडी व्हायचं ना, त्याच्यामुळे तिला बघा स्वेटर घातलेलं ते काढून टाकलं, खराब केलं, आता धुवायला लागेल आणि म्हणून ते ओढणी बांधलं आहे माझं. आणि एवढं आता ऊन पडलं आहे त्याच्यामुळे एवढी काही थंडी नाही, पण इथं खाली खूप लाद्या वगैरे नंतर खूप थंड पडतं, त्याच्यामुळे तिला ते बांधून घेतलं. तर आता आंघोळी केली तिला मी सकाळी. तर हे बघा बाहेरून.